इकडे या पोरांनो, इथं बस.
इकडे
हे बघा, सगळे आता चुलीवरची खिचडी बनवत आहे.
हे इथं बस.
आज तर सगळ्यात स्पेशल आहे. ही बघा आमची डॉली मासी. हाय कर मॅम, हाय करा.
हाय.
ओ हाय करा, ओ ओ हाय करा, हाय करा.
हाय.
हे रोहित काका, हा स्पंदन <laughs> आणि ही माझी सुगरण मम्मा.
हाय. रॉकेल सारखं नाही काय काय याच्यावर पटकन कशी पेटून गेला. ए बा ए बाजूला हात लागेल त्याच्या.
नको ना बेटा. पातेल्याला चूड लावते म्हणजे ते पातेलं जास्त काळं होणार नाही. पातेल्याला मातीचा लेप लावलेला आहे आता. आता आपण आता चुली
ते कांदा आणि टमाटे टाकायचे असता. ओके.
चुलीवरची खिचडीचा प्रोग्राम रोहित भाऊजींसाठी केला आहे आम्ही. ऍक्च्युली त्याला त्यांना फार आवड होती, तर चला करूया आपण आज. सगळे कष्ट.
कांदे.
आता कांदे घालायचे.
हे लांब रे. हो माया जवळ ये. इथं बस. काय बोलते?
तुषार कॅमेरा घे ना डॉले.
अरे हे पर हे इकडे पाहिजे.
लोणचं आहे ना का शेतात? आहे आहे
त्याचा काय मजा नसते खिचडीला.
आहे लोणचं, पापड पण आहे ना. हो,
आपण पापड ते
मम्मा,
याच्यावरच भाजूया ना आपण.
निखाऱ्यावर भाजूया.
मम्मी, चुलीवरची मॅगी बनवलेली का बनवली?
निखाऱ्यावर.
ओके ना. काळा मसाला, मालवणी मसाला,
खूप टाकायचा एकदम.
हळद, थोडीशी मिरची पावडर,
ये बु- ए, ए.
धनाजिरा पावडर,
आलं लसणाची पेस्ट
आले लसणाची पेस्ट.
परतवून घ्यायचं.
नो डिस्टर्बन्स.
मम्मा, मी बोलणार या, मी बोलणार.
काय
त्याच्यानंतर डाळ टाकायची.
ए बाजू ए मागे सर.
मागे हो बेटा.
खिचडी बनवतो आपण.
खिचडी खायची ना तुला? खाणार ना?
त्याच्यानंतर परतून घ्यायचं.
हा, तांदूळ
मस्त आहे.
नको.
ए, राईस टाकला. ऊ, नाचा.
मोकळे अ, दे त्याला, त्याला दे ना एक रे, त्याला दे.
मी टाकू टाकू आता काय टाकून उपयोग?
मी तुला दुसरी देतो, दुसरी देतो तुला, हा देतो.
अरे आहे ना बाळा त्याच्यात किती आहे?
हे बाय, ही फिरवायची का आपण? ही फिरवायची का? हिचे चक्र पाय कसे फिरतात, मी तुला दाखवतो पाय. हे पाय, इकडे दाखव, हे पाय. अरे बापरे. एक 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 काम कर.
थांब, दादाकडे दे एक मिनिट. स्क्रॅच स्ट्रेचेबल. वा वा वा, खिचडी एकदम झणझणीत झालेली वाटते.
पाणी नाही. इकडे ए, तुम्हाला मी अजून एक जादू दाखवू का? जादू बघायची कोणाचा? तुमच्या दोघांचा.
ही कुठे गेली?
कोण बाहेर गेले वाटतं बाप्पा ते.
हे
बाहेर गेले बाहेर. अशा प्रकारे आमची चुलीवरची खिचडी तयार झाली आहे.
देवांना निवद दाखवून का? देवा राम पांडुरंगा गुरुदेवा दत्ता जेवा, गुरुदेव दत्त भगवान तुम्ही पण जेवा.
आता तर तिकीट नाही भेटणार.
आता नाही आलं.
सुट्टी डिक्लेअर करून टाकलं ना गव्हर्नमेंटने.
आणि आता तिकडे इतकं ऊन असेल तर आता जाण्यातही मजा.
अहो तिथलं हम्म, आता जाण्यात
नको.
धर बाई, चावत नाही.
नको गं, दे मग.
कडे मी आणला.
नको न चाव, थोडंसं घेतला.
हां ठीक आहे.
मी देतो ना इकडे, माझ्याकडे पापड आहे. हा, चल इकडे.
काय ते स्वीट कॉर्न काय?